काहीच पोचलाय गोविंद शिलाई मशीनच्या इथं. बघू आता मशीन काढतोय मम्मी. त्याचा पार्ट तुटले तर दाखवतो तुम्हाला काय तुटलं तर.
ये बैठेगा नहीं, नहीं तो अभी लगा देते.
वो क्या है?
वो नहीं बैठेगा.
उसका नहीं है ना वो.
वही मशीन का बैठेगा उसमें.
मशीन अशी ठेवलं, पूर्ण मशीन सुद्धा आहेत नवीन याच्याकडे, बघू शकता तुम्ही.
वो पार्ट बड़ा है.
रिक्षा काही नानानी पुसलेला नाही, नंतर येईल मला तर वाटतं पुसायला ना.
नशीब खोटं, आज मोबाईल मारला.
हा कोणचा?
मोबाईल मारला.
धन्य धन्य धन्य.
मला काही समजलंच नाही.
कुठं कुठं चोरला?
हा दिव्या.
तर गाईच आता लाईट गेले सगळ्यांचे. चालत होतो मगासपासून, खूप चालू मी आज. एवढ्या दिवसात जेवढं चालू नाही तेवढं आज चालू आहे. लाईट सामसूम झाली. आता आमच्या घरात खाली इन्व्हर्टर आहे म्हणून तुम्हाला लाईट दिसतं, वरती इन्व्हर्टर नाही, कालो कालो आहे. तर जिथं बाजूबाजूवाल्यांचे इन्व्हर्टर आहे तेवढीच लाईट दिसणार आहे. आणि आता पूर्ण गरम एवढं होईल ना, डेंजर. आता काही जाणे झालं युट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालो पुन्हा एकदा आपली शिलाई मशीन घेऊन मम्मीची चालू आहे दातिवलीला. तिकडे बोलते आहे दुकानवाला, कारण की नाक्यावर काल भेटला नाही आणि त्याची काही गॅरंटीच नाही, तो भेटतच नाही कधी. आणि सुहानी बघा कशी, सुहानीला कंटाळा आले शॉर्ट व्हिडिओ बघून बघून. चला आपण जाऊ मस्तपैकी. मशीन तर खालीच ठेवले दादरावर, ती घेऊ मशीन आणि मग स्कूटी घेऊन डायरेक्ट दातिवलीला भेटतो. बघू तिकडे तरी होतंय की नाही काम आपलं. तर तिकडे झाला तर काम सक्सेस तर चांगली गोष्ट आहे, नाही झालं तर मग वाट लागणार आहे. दाखवतो तुम्हाला मशीन कशामध्ये ठेवलं. मशीन याच्यामध्ये ठेवलं.
खालीच ठेवले.
ई बघा आता मशीन घेतो मस्तपैकी उचलून.
खालीच ठेवलेली मशीन.
चला आता जाऊ स्कूटीवर ठेवू आणि मग मम्मीने मी तिकडे जातो. आणखी तिथे जर बनवून झालं तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे मम्मीचे मम्मीला कामं करायला भेटतील. नाही झालं तर मग पुन्हा एकदा मग मुंबईला जावं लागेल आपल्याला. खाली मशीन ठेवून झाले आणि सुहानी मागे लागली, मी येऊ का. मशीन अशी ठेवले, गाडी वगैरे पुसून घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात. खाली काहीच पोचलाय गोविंद शिलाई मशीनच्या इथं. बघू आता मशीन काढतोय मम्मी. त्याचा पार्ट तुटले तर दाखवतो तुम्हाला काय तुटलं तर.
ये बैठेगा नहीं, नहीं तो अभी लगा देते.
वो क्या है?
वो नहीं बैठेगा.
उसका नहीं है ना वो.
वही मशीन का बैठेगा उसमें.
मशीन अशी ठेवलं, पूर्ण मशीन सुद्धा आहेत नवीन याच्याकडे, बघू शकता तुम्ही.
वो पार्ट बड़ा है.
फायनली मशीन दिलेली आहे, 2 दिवसांनी यायला लागेल कारण की पार्ट त्याच्याकडे आत्ता सध्या अवेलेबल नाही. आणि मग दुसरी मशीन बनवायला घेतली आणि तो पार्ट आणायला बोलतो मुंबईला पाठवायला लागेल. बघूया काय होतं. काहीच तिकडून निघून आलो, मशीन दिली, 2 दिवसांनी देणार आहे सांगितलं मला. आता आलंय फॉल बिडिंग, ते म्हणजे दुकानामध्ये ब्लाऊज पीस वगैरे भेटतात तिथं. बघा मम्मी घेते आणि मी इथं आधी आलेलो वर्षदा आणि मी तुषार वगैरे आलो तेव्हा, पण अजून यांच्याकडे नाही होत. आता इथून परत मग दिवस स्टेशनवर जावं लागेल. आता आहे मुंब्रादेवी कॉलनीमध्ये.
फायनली पोचलो, घेतले ठैला म्हणजे फ्रेश डायरेक्ट फ्रूटवाल्याने त्यांनी दिलं होतं आम्हाला पहिला. आता याच्यात भाजी वगैरे घेतले, पण मी तिथं काही शूट केला नाही भाजीच्या याच्यामध्ये. घेऊ आपण, बघू आता पुन्हा एकदा दिव्याला जायला लागेल मला, म्हणजे पॅन्ट अल्टर करायचे आहेत. जो माझा होता रेग्युलर टेलर तो गेला, त्यांनी दुकानच सोडून गेला. खार्डी रोडला म्हणजे जाम डेव्हलपमेंट झाली, त्याचा गाला रस्त्यामध्ये गेला तो तो सोडूनच गेला कायमचा. बघूया काय होतं ते. मस्त फ्रेश वगैरे होऊन निघाले, बघू तुषार येतो की नाही जायला आपल्या दिव्याला. नाही आला तर मग उद्या परवा जसं जमेल तसा. आणि लग्न पण जवळ आहे नानाचा, आणि त्याच्यामुळे पॅन्ट आहेत माझ्याकडे पण सगळ्या घातलेल्या आहेत, नवीन नाही. आणि आमच्या गावातील बघा युट्यूबर आता चालले रिक्षावर, बोलतो लाईटी चोरल्या तुझ्या.
हो, डेंजर पोरं तुमची इथे बिल्डिंग आहे, बिल्डिंगची आहे का तुमची? नाही, बिल्डिंगची.
मग भेटलं का ना चोर?
आहे ना, मी समजून झाला CCTV दे म्हणा.
हा.
CCTV मध्ये फोन दिसतात ते. आणि मी गेलतो बाहेर, गाडीत नव्हतो ना 8.
चला तर काहीच निघालो घरी. पॅन्ट अल्टर करायचा आम्ही कॅन्सल केला, कारण की पॅन्ट गेलो होतो तेव्हा बघा दहिसरला त्याच अल्टर करायचे बाकी आहेत, तेव्हा ना गेल्या, ते आता करायला गेलं. पण जाऊन दे आता काय सांगू, तो सुद्धा तयार न होत जायला. मगाशी बोलला जाऊ, आता बोलतो उद्या सकाळी जाऊ, मग सकाळी जाऊ. चला फायनल नाना आले. आज रिक्षा कमी होता, नाना घाई घाई चालला. आज रिक्षा काही नानानी पुसलेला नाही, नंतर येईल मला तर वाटतं पुसायला. ना
नशीब खोटं, आज मोबाईल मारला.
हा कोणचा?
मोबाईल मारला.
धन्य धन्य धन्य.
मला काय समजलंच नाही.
कुठं कुठं चोरला
हा. दिव्या.
का उतरलेला तू रिक्षांच्या?
पॅसेंजर गेल्यावर नंतर मला समजलं.
धन्य. काहीच शेवटी नानाचा मोबाईल रिक्षातून म्हणजे खिशातून काढून नेला. काय नानाला पण समजलं नाही. म्हणून सांगतो की आता चोरीचे प्रमाण खूप वाढले आहेत आणि समोर आता जवळच एक कार्यक्रम आलाय आपल्या आजूबाजूला, आणि ते त्या कार्यक्रमासाठी 100% चोऱ्या करतात. ते काय मी ते तुम्हाला ब्लॉगमध्ये नाही सांगणार, कारण की लगेच ते लोक ॲक्शन पण घेऊ शकतात माझ्यावर, का हा आमच्या समाजाबद्दल गैरसमज करतो असं तसे. म्हणून मी तुम्हाला बोललो, आता तुम्हाला समजलं, तुम्ही कॅलेंडरवर बघलं, आताच आहे तो कार्यक्रम, तर तुम्हाला बघायला भेटेलच काय आहे तो आणि कोणत्या धर्माचा आहे. मी कोणत्या धर्माबद्दल नाही बोलत, पण एक हा तर त्यांच्या समाजामध्ये जास्त चोऱ्या करतात आणि तीच लोकं आपल्या आसपास एरियामध्ये आहेत, म्हणून जाम चोऱ्या होतात. स्वतः सेफ राहा आणि दुसऱ्यांना सुद्धा कळवा ह्या गोष्टी होणार नाही म्हणून. आज हे माझ्या नानासोबत घडलं, मी तुम्हाला बोललो तर नाना तेवढा नानाच्या सोबत आता या महिन्यात 2 लागोपाठ, तर 10 दिवसामध्ये दुसरी चोरी झाली. विचार करा नानाच्या समोर काय झालं असेल, नानाचं काय झालं असेल, नाना किती टेन्शनमध्ये असणार. ह्या गोष्टीमुळे पूर्ण वाट लागले. आता नानाने कमवून कमवून घेतला होता मोबाईल, म्हणजे पैसे सेव्हिंग करून करून. म्हणून तुम्हाला डेली डेली सांगतोय रोज, आता वारंवार 3 ते 4 ब्लॉग झाले, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय की मोबाईल, गळ्यातले दागिने आणि पर्स म्हणजे पैसे वगैरे सांभाळून ठेवा. हल्ली चोरीचे प्रमाण खूप वाढले, म्हणून तुम्हाला सर्वांना मी कंटिन्यू रोज रोज अलर्ट करतोय. तेव्हा त्या दिवसापासून ब्लॉगला काही व्ह्यू पण नाही जात आणि काहीच नाही. सबस्क्रायबर मात्र वाढत गेले, ब्लॉगला व्ह्यू नाही जात. नक्की जाऊन बघा, प्रत्येक ब्लॉगमध्ये वेगवेगळी इन्फॉर्मेशन असते आपल्या ब्लॉगमध्ये. चला चालून घेतो आता, जेवण करून झाले मस्तपैकी, रस्त्यावर जातो, 2-3 राऊंड मारतो आणि मग तुम्हाला पुढे अजून काय घडलं का दाखवतो. कारण की कालचा ॲक्सिडेंट झाले, पण कालच्या ब्लॉगमध्ये नाही, आजच्या ब्लॉगमध्ये सांगतोय. आणि इथं मधुर स्वीट जवळ असे कंटिन्यू आज तर 4 का 5 ॲक्सिडेंट झाले टोटल. आज अमावस्या आहे माहीत आहे सर्वांना, पण तुषारच्या डोले समोर बघलेत कंटिन्यू एकाच ट्रिपला 4 ॲक्सिडेंट, डेंजर सीन झालेत आज. आणि काल सर्वात मोठा ॲक्सिडेंट झाले, पण लागलाय खूप, 40 टाके पडले. कोणाच्या पडलेत काय पडलेत ते मी तुम्हाला सांगत नाही डिटेल्स, पण सेफ गाडी चालवा सर्वांनी. आणि कारण आमच्या शीलदिवा रोडला ॲक्सिडेंटचे प्रमाणसुद्धा वाढले आहेत आणि चोऱ्यांच्या घटनासुद्धा वारंवार घडत आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी सावध राहा एवढीच माझी विनंती आहे. कारण की गाड्यांचे प्रमाण वाढले, रहदारीचे प्रमाण वाढले, त्याच्यामध्ये पाणी टंचाईची समस्या आहे, खूप साऱ्या समस्या आहेत. बोलायचा उद्देश झाला तर, कारण की वाढती जनसंख्या, आता आपल्याच शीलदिवा रोडला काहीच नव्हतं पूर्वी, आत्ता जेवढ्या बिल्डिंगी झाल्यात त्याच्यामुळे लोक कुठून कुठून राहायला येतात, त्यांचं बॅकग्राऊंड काय, हे गोष्टी काही लोकांना माहीतसुद्धा नाही. फक्त नावाला एक ॲग्रीमेंट बनवतो आपण, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन काही लोक करत पण नाही. पण जेव्हा रूम तुम्ही भाड्याने देता तेव्हा पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे सर्व गोष्टी करून घ्या. पुढे फ्युचरमध्ये काही घटना घडली तर आपण त्यांना ट्रेस करू शकतो. या गोष्टीची सर्व नागरिकांनी काळजी घ्या. तर गाईज आता लाईट गेले सगळ्यांची, चालत होतो मगासपासून, खूप चालू मी आज एवढ्या दिवसात जेवढं चालू नाही तेवढं आज चालू आहे. लाईट सामसूम झाली. आता आमच्या घरात खाली इन्व्हर्टर आहे म्हणून तुम्हाला लाईट दिसतं, वरती इन्व्हर्टर नाही, कालो कालो आहे. तर जिथं बाजूबाजूवाल्यांचे इन्व्हर्टर आहे तेवढीच लाईट दिसणार आहे. आणि आता पूर्ण गरम एवढं होईल ना, डेंजर. आता चालतोय तेवढं हवा तरीच लागत होती मस्त, झाडं हलतात ते तुम्हाला दिसत, हवा लागते थोडी, बरं बरं वाटतं जरा. पण आता कालोखात काय आहे, हे बघा, माझी फ्लॅश लाईट पेटले म्हणून तुम्हाला पुढचं काय दिसतं, नाही तर कालोखामध्ये काहीच दिसणार नाही. बघा समोर बघा, आता बॉक्सर उभा आहे आमचा, तो दिसतो तुम्हाला. आता जसं जसं पुढं जाईल तसं तसं तो दिसेल तुम्हाला. बघा, गाड्या वगैरे सर्व आहेत, पण ते पण धुंदले धुंदले दिसतं. नारायण नारायण
नारायण
नारायण आया नहीं अभी, आएगा जल्दी.
देख तुझे क्या बोल रहा है अपेक्षा. देख, क्या नाम है ब्लॉक वाले भाई, वो अनिल भाई, अनिल भाई.
<laughs> नारायण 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 दिसते दिसते. लाईट चालू ठेव, दिसते ते. क्या बाबू.
अपेक्षा पे फोकस करो.
मस्त लाईट वगैरे आले. आता गाडीवर ठेवू आपण एक फळी छोटीशी, कारण की कुत्रा बसणार नाही. शेटची तर वाट लावलेलीच आहे, हे तुम्ही बघितलेलीच आहे आधी. चला आता वाजले 12:15, पटापट आपण लॉक लावून घेऊ. मग लॉक वगैरे लावून झालेलं आहे, आता जाऊ लाईट बंद करू. आणि आज ब्लॉगमध्ये जास्त काही नाही, फक्त मशीन शिलाई मशीन गेलो होतो रिपेअर करायला, तीच दाखवलं. आणि नानाच्या मोबाईलचा चोर, म्हणजे नानाच्या मोबाईलची चोरी झाली ही गोष्ट सांगितली, कारण की आता चोऱ्या खूप होतात, त्यामुळे तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली. जर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.